ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
किंवा काही लावला होता
उद्या लावला होता
बांबूचं बॅरिकेड आणि साधू बुवाचा ओढा.
पिछली बार आपल्याला लगाया था ना.
प्रिंट न्यूजसाठी लागणार हाच म्हणून नाही फोटो काढतो.
काय सन्मान करत असते.
हायवेला सुद्धा
सबमिट केलं ना कुठल्या हेडमधून
हा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये आपण नाना नवीन पार्किंग एक वन फॉरेस्ट इथं त्या इथं आपला माऊलींची इथं लोकेशन हे समोर त्यांचं याच्या आजूबाजूला असे कॅम्प्स लागतील.
पुन्हा पुन्हा तुम्हाला किती त्याप्रमाणे
हे त्यांना लागते.
16 दिंडी प्रमुखांना आपण सगळ्या देणार, आपल्या अधिकाऱ्यांना देणार, EOC सेंटरवरती देणार, पत्रकारांना लागले.
दिंडी प्रमुखांना लागते.
5 DYSP, साधारणतः 17 PI, 77 PSI API, साधारणतः 625 पुरुष कर्मचारी, 100 महिला कर्मचारी आणि 1000 होमगार्ड.
होमगार्ड बाहेरच्या जिल्ह्यात.
बाहेरचे जिल्ह्यात आपले प्लस बाहेर आपल्याकडे किती आहे? आपल्याकडे साधारणतः एक 500-600 बाकी बाहेर. आणि त्या व्यतिरिक्त कोल्हापूर आणि सांगलीचा पण आपल्याकडे बंदोबस्त. आणि यावेळेस फर्स्ट टाइम आपण डिजिटल हजेरी करतो, म्हणजे त्या कोऑर्डिनेट्सला जाऊनच त्यांनी हजेरी होणार त्याची, तो जागा सोडणार नाही, त्यामुळं बंदोबस्तही थांबून राहील ह्यावेळेस.
पाटील थोडंसं.
पिण्याची पाण्याची व्यवस्था भरला तुमचा ना?
नाही, पुणे ग्रामीणनी पण केलंय ना आपण पण.
हो सर, भरला आमचा टँक भरला नगरपालिकेचा आणि आता 3 तारखेला सोडणार होते, 5 तारखेपर्यंत येईल पाणी आता.
टँक भरला ना? टँक भरला होता ना?
उद्या आणि
त्याचा टेस्टिंग केला आहे का? टेस्टिंग कुठे? आज फलटण या भागामध्ये आपण जे माऊली आपल्याकडे येणार आहे, 6 तारीखला आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे, त्याचा आढावा घ्यायला या ठिकाणी मी, जिल्हाधिकारी, CEO madam, प्रांत तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत. सर्व आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली. याच्यामध्ये महत्त्वाचे 4-5 गोष्टी असतात. स्वच्छताची काळजी घेणे, शौचालय स्वच्छ असले पाहिजे, पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वच्छता झाली पाहिजे, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे, आरोग्याची सर्व काळजी घेणे, आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे, सर्व आरोग्य पथक तयार करणे, रस्त्याची दुरुस्ती करून घेणे, ही सर्व व्यवस्था बघितली आणि सर्व यंत्रणांनी त्याचं चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. विशेषतः फलटणमध्ये सचिनने चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. मागे आम्ही तरडगावच्या जे आपला विसावा आहे त्या ठिकाणी बघितला होता, त्या ठिकाणी मोठा त्याने एकदम आपला एरिया केलेला आहे, जेणेकरून जे श्रद्धालू आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही. आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहे. फलटणमध्ये थोडासा इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यकता असते, कारण आपण तात्पुरते तेव्हा इलेक्ट्रिसिटीचं नियोजन करतो आहे. मागच्या वेळी घटना घडली होती, तर त्यासाठी MSCBच्या इंजिनियरला मी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व पॉईंट चेक करून घ्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चुकीची घटना होणार नाही. नियोजन सर्व व्यवस्थित सर्व या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने जे आपल्या जिल्ह्यामध्ये श्रद्धालू येणार आहे त्यांना सर्व सहायता देण्यासाठी तयार आहोत. एक आणखीन विषय असा आहे की सातारामध्ये एक काल परवा एक घटना घडली होती की एक धबधब्याच्या ठिकाणी एक पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली, ते वाहून गेले. तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये 27 मोठे धबधबे आहे आणि 22 मध्यम आकाराचे धबधबे आहेत. तिथे आपण wild life department, forest department आणि महसूल विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात, जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्यांना आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करतो. पण सर्व पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान राहतील की हा 2-3 महिने येणारे जे साताऱ्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असण्याची. म्हणून येणारे 2-3 महिन्यामध्ये आपला पर्यटनाचे जे ठिकाणी आहे तिथे जाणे टाळावं, जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा असे कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये, हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जाणे टाळावं असं जिल्हाधिकारी म्हणून सर्व लोकांना आवाहन करतो. जे स्पेशली पालखी जे या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी कंटिन्युअसली आमची फोगिंग फवारणी वगैरे चालू आहे. आणि आता 6 तारीखला जेव्हा आपल्याकडे पालखी येतील त्याच्या 2 दिवस अगोदरपासूनच आम्ही मोठ्या प्रमाणावर इथे फोगिंग वगैरे करून घेणार आहोत, जेणेकरून डासाचा परिणाम अजिबात होऊ नये. कारण तुमचा पॉईंट बरोबर आहे, आता पाऊस चालू आहे आणि म्हणून डासाच्या पसरण्याचा आणि डेंग्यूसारखे आजाराच्या पसरण्याचा प्रमाण असू शकतो. तर त्यासाठी जे काही काळजी घ्यायची आरोग्य विभागाद्वारे ते आपण ऑलरेडी घेतलेली आहे, त्याचे नियोजन पण केलेलं आहे आणि त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते ऑलरेडी आम्ही प्रत्येक PHC मध्ये पाठवलेलं आहे.